नमस्कार, मी योगकुमार चंद्रभान श्रीखंडे, राहणार कायगाव, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी गेल्या दहा वर्षापासून सनी या संघर्ष रोपवाटिकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत एक दर्जेदार क्वालिटीचे रोपं पोच करत आहोत. आमच्याकडे मिरची, टमॅटो, वांगी, गोबी, झेंडू, पपया, शेवगा इत्यादी प्रमाणात टरबूज, खरबूज, काकडी, शिमला मिरची सगळे रोपं तयार करून पोच घरपो घरपोच शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्याचं कार्य आम्ही गेल्या दहा वर्षापासून करत आहेत. आमच्याकडे ग्राउंड सेगमेंटमध्ये एक गुरु नावाची एक Ardour Seeds ची व्हरायटी आहे. ही पण खूप नामांकित व्हरायटी आहे, शेतकऱ्याच्या पसंतीस आलेली आहे आणि व्यापाऱ्याचाही जास्तीत जास्त अ, मागणी असलेले हे वाण यावर्षी अ, मार्केटमध्ये गुरु नावाचा टोमॅटोची मागणी चालू आहे. आणि विशेषतः आता अ, पावसाळी सी सीझनला जे काही टरबुजाची मागणी आहे, यासाठी अ, पावसाळी सीझनला ही अ, वि- विजय नावाचं जे टरबूज आहे याची मागणी मोठ्या प्रमाणात होते आणि याची कलर, साईज आणि वजनदार फळ आणि अ, जास्तीत जास्त स्वीटनेस असणारे हे अ, विजय टरबूज खूप फेमस आहे. याच्यानंतर आम्ही यांच्याला ड्रीम येल्लो झेंडू Ardour Seeds चा खूप खूप जबरदस्त मार्केटमध्ये मागणी आणि कॉम्पॅक्ट फुलनेस असल्यामुळं शेतकऱ्यांचे जास्त जास्त बाजारभाव मिळतात. त्यामुळे शेतकऱ्यांची जास्तीत जास्त मागणी आहे. व्यापाऱ्यांची खूप मोठ्या प्रमाणात मागणी असल्यामुळे शेतकऱ्यांना चांगल्यात चांगला दर मिळतो व शेतकऱ्यांना मोठा नफा होतो. संघर्ष रोपवाटिकेचं थोडक्यात सांगायचं म्हणजे की आम्ही दहा वर्षापासून सनी दर्जेदार रोपे अ, शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत आहे व विक्री पाश्चात मार्गदर्शन सुद्धा शेतकऱ्यांना देत आहे. वेळोवेळी सल्ला, बाजारभाव आणि वेळोवेळी अ, फवारण्यांचे नियोजन सुद्धा शेतकऱ्यांना सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना याचा मोठ्या प्रमाणात फायदा होऊन आम्हाला शेतकऱ्यांचे अ, चांगले चांगले रिपोर्ट येत आहे. अ, तुम्हाला जर कधी काही लागत असेल तर फक्त तुम्ही आम्हाला ऑर्डर करा, आम्ही तुम्हाला चांगल्या प्रतीचे रोपं अ, शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पोहोचण्याचं कार्य करू. आमचं स्लोगनच आहे, संघर्षामधून संशोधन आणि अनुभवातून गुणवत्ता ही आम्ही टिकू आणि शेतकऱ्यांना जास्तीत जास्त आर्थिक नफा देण्याचा प्रयत्न करू. त्यासाठी आमची सिल्लोड तालुक्यामध्ये कायगाव येथे नर्सरी आहे. आमचा संपर्क त्यासाठी अ, नोट करून घ्या. संघर्ष रोपवाटिका, कायगाव, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. माझा मोबाईल नंबर आहे शहाऐंशी डबल झिरो एकाहत्तर चोपन्न एक्कावन्न. अजून दुसरा एक नंबर आहे नव्वद शहाण्णव सतरा एक्क्याण्णव त्रेचाळीस. या नंबरवरती फोन करा आणि रोपे बुकिंगसाठी आम्हाला तुमच्या अ, शेतीचे उत्पन्न वाढवण्याची संधी द्या. धन्यवाद.